yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात एका कार्यक्रमाचे आयोजन करीत भाजपाच्या वतीने पन्नास वर्षापूर्वी काँग्रेसकडून जाहीर करण्यात आलेल्या आणीबाणीचा निषेध केला आणि पंचवीस जून हा दिवस लोकशाहीचा काळा दिवस म्हणून पाळण्यात आला. उपस्थितांना पन्नास वर्षापूर्वी कशा प्रकारे आणीबाणी लादण्यात आली होती, यात स्वयंसेवकावर कशा प्रकारे अन्याय झाला याची माहिती या कार्यक्रमातून देण्यात आली.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
भारताच्या इतिहासातील एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या एकवीस महिन्याच्या काळात तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी देशाची सुरक्षा धोक्यात आल्याचे कारण देत पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. देशातील लोकशाही स्थगित करून भारताच्या प्रशासनाचे सर्व अधिकार आपल्या हाती त्यांनी घेतले होते व जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस सारख्या देशातील ज्येष्ठ नेत्यांना.
जबरदस्ती तुरुंगात डांबून नागरिकांच्या मूलभूत अधिकारांना स्थगिती दिली होती. विरोधी पक्षांची राज्येही बरखास्त करीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर संघटनांवर बंदी आणली होती व प्रसारमाध्यमांच्या अधिकारावर देखील गदा आणली होती. त्यामुळे पंचवीस जून हा देशासाठी काळा दिवस म्हणून पाळला जातो. आजच्या पिढीने या काळाचा अभ्यास करणे आणि लोकशाहीची किंमत ओळखणे आवश्यक आहे. म्हणून भाजपाकडून या दिवशी कार्यक्रम घेत कशा प्रकारे आणीबाणीत अत्याचार झाला याचा उजाळा दिला जातो. या अनुषंगाने yawal येथील शेतकी संघात हा कार्यक्रम घेण्यात आला आणि काळा दिवस पाळण्यात आला. या कार्यक्रमात बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, नारायण बापू चौधरी, जिल्हा परिषदच्या माजी सदस्य सविताताई भालेराव, डॉक्टर कुंदन फेगडे, तालुका भाजपचे अध्यक्ष सागर कोळी, विलास चौधरी, उज्जैन सिंग राजपूत, उमेश फेगडे, अनिल पाटील, संदीप भैया सोनवणे, पुरुजित चौधरी, उमेश बेंडाळे, बाडू फेगडे, पराग भाऊ सराफ, मुकेश कोळी, व्यंकटेश बारी, राहुल बारीसह मोठ्या संख्येत भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी Navodaya scholarship, elementary, intermediate चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
तोडून काढलेलं आहे त्यावेळी. इतके क्रूर अत्याचार त्यांनी प्रत्येक माणसावर केले. म्हणजे प्रत्येक माणूस संपला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संपला पाहिजे, आर एस एस संपली पाहिजे, हे त्यांचं षडयंत्र होतं. परंतु तो प्रामाणिकपणे काम करतो तो कधीही संपत नाही. डॉक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी
काळा दिवस साजरा केला जातो. खरं तर आपल्यामधले आताच राकेश भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी आपण अर्धे जास्त अर्ध्यापेक्षा कमी अर्ध्यापेक्षा जास्त लोक पन्नासच्या आत आहे.
तू शूटिंग घेतोय का?
ज्यावेळेस हा काळा दिवस त्या ठिकाणी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर त्यावेळेस आपला कदाचित जन्मसुद्धा झालेला नसेल. आणि भारताची आजची डेमोग्राफी म्हणजे आजची लोकसंख्या जर बघितली आपण तर पासष्ट टक्के लोकसंख्या ही पस्तीस वर्षाच्या आत आहे. म्हणजे ह्या काळ्या दिवसाबद्दल, या आणीबाणीबद्दल अनेकांना माहिती नाही आहे किंवा आजपर्यंत कोणी त्याबद्दल अभ्यास केलेला नसेल. परंतु स्वतंत्र भारताच्या आणि आपण का तो काळा दिवस म्हणून साजरा करतो सर्व भारतीय, यामागचं कारण म्हणजे आताच विलास भाऊंनी सांगितलं, यामागची पार्श्वभूमी थोडीशी घटनाक्रम मी योग्य पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो. एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी निवडणूक लढवली लोक लोकसभेची. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ज्या मतदारसंघामधून उभ्या होत्या, काँग्रेसचा त्यांचा पारंपरिक मतदारसंघ, त्यामध्ये त्यांच्या विरोधात उभे होते रामनारायण. आणि या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान आणि निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी प्रचंड प्रमाणात अफरातफरी त्या ठिकाणी माजलेली होती. आणि याचे पुरावे रामनारायण यांनी अलाहाबाद हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करून त्या ठिकाणी दिले आणि अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधींवर सहा वर्षासाठी संसदीय सदस्यत्व पद त्यांचं त्या ठिकाणी रद्द केलं किंवा पुढच्या निवडणूक त्यांना लढू नये यासाठीचा त्यांना तर विलास भाऊंनी सांगितलं. यामागची पार्श्वभूमी थोडीशी घटनाक्रम मी योग्य पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो. एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी निवडणूक लढवली लोक लोकसभेची. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या मतदारसंघामधून उभ्या होत्या. काँग्रेसचा त्यांचा पारंपरिक मतदारसंघ, त्यामध्ये त्यांच्या विरोधात उभे होते रामनारायण. आणि या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान आणि निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी प्रचंड प्रमाणात अफरातफरी त्या ठिकाणी माजलेली होती. आणि याचे पुरावे रामनारायण यांनी अलाहाबाद हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करून त्या ठिकाणी दिले आणि अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधींवर सहा वर्षासाठी संसदीय सदस्यत्व पद त्यांचं त्या ठिकाणी रद्द केलं किंवा पुढच्या निवडणूक त्यांना लढू नये यासाठीचा त्यांना त्या ठिकाणी अलाहाबाद हायकोर्टाने निर्णय दिला. आता हा निर्णय एकोणीसशे त्र्याहत्तर साली झाला आणि इंदिरा गांधींनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली, परंतु सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याच्या अगोदरच पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली घटनेच्या ती तीनशे बावन्नाव्या कलमानुसार कुठलंही कारण नसताना भारतामध्ये लोकांची परिस्थिती अशी होती त्यावेळेस एकोणीसशे एकाहत्तर साली प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दुष्काळ आलेला होता आणि भारताची आर्थिक परिस्थिती सुद्धा अतिशय वाईट होती. आणि खरं तर तो काळ असा होता की त्यावेळेस भारताने नवीन भरारी घेण्याचा काळ होता, परंतु अशा काळामध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली आणि संपूर्ण राष्ट्रामध्ये प्रचंड अफरातफर त्या ठिकाणी माजली. पंचवीस जूनच्या दुसऱ्याच दिवशी जे विरोधक होते, विरोधक त्याच्यामध्ये पत्रकार होते, मोठमोठे एजन्सीचे त्या ठिकाणी अध्यक्ष होते, चेअरमन होते, त्यांना सर्वांना आपल्या भारतीय जनता पक्ष त्यावेळेस भारतीय जनसंघ होता, या सर्व नेत्यांना त्या ठिकाणी तुरुंगामध्ये डांबण्याचं त्या ठिकाणी काम केलं त्यांनी. दुसऱ्याच दिवशी शंभरपेक्षा जास्त मोठ्या नेत्यांना अटक झाली आणि त्यांना तुरुंगामध्ये डांबलं गेलं. खरं तर अशी कुठलीही परिस्थिती भारतामध्ये नव्हती. मग हे करण्याचं कारण काय होतं? कारण की स्वतःचं पंतप्रधानपद शाबूत राहावं आणि आपल्याला माहिती आहे काँग्रेस ही सत्ता पिपासू आहे, सत्तेशिवाय त्यांना कधीही काम जमलेलं नाहीये आणि हा सत्ता स्वतःकडे ठेवण्यासाठी आणीबाणी लादली. त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट संपूर्ण भारतामध्ये जाहीर झाली. त्यानंतर वृत्तपत्रांवर वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी संपूर्ण नष्ट झालं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्यावेळेस आता आपण बघतो की जो उठसूट त्या ठिकाणी आंदोलन करतो ते सर्व अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या काळामध्ये काँग्रेसने अशा पद्धतीने गळचेपी केली सर्व नागरिकांची. आणि हे
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam.
या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.